हातकणंगले तहसील कार्यालयासमोर दलित महासंघ व बहुजन समता पार्टी यांच्या वतीनं महायुती सरकारनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्राच्या धर्तीवर सत्यशोधक अण्णाभाऊ साठे संशोधन केंद्र स्थापन केलं आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी काल आदेश पारित केले गेले. याबद्दल आज हातकणंगलेत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. गेल्या अनेक दिवसांपासून या संशोधन केंद्रासाठी दलित महासंघाकडून विशेष प्रयत्न केले जात होते. यासाठी महायुती सरकारकडूनही सकारात्मक प्रतिसाद मिळाला व याची घोषणाही करण्यात आली होती. आज सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनी राज्य सरकारकडून संशोधन केंद्राच्या कामकाजाचे आदेश निघाले आहेत. या संशोधन केंद्राच्या माध्यमातून समाजातील वंचित घटकाला न्याय मिळणार आहे. यासाठी सहकार्य करणाऱ्या राज्य सरकार व यासाठी प्रयत्न करणाऱ्या दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष मच्छिंद्र सकटे यांचे आभार मानत साखरपेठ्या साखरपेढ्यांचं वाटप करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी जिल्हा कार्याध्यक्ष विलास कांबळे, तालुका अध्यक्ष मार्तंड वाघमारे, उपाध्यक्ष रमेश चौगुले, ओबीसी अध्यक्ष शकील अत्तार, ग्रामपंचायत सदस्य संतोष कांबळे, ग्रामपंचायत सदस्य अंकुश कांबळे, सूरज कांबळे, आरपीआय अध्यक्ष शिरीष थोरात, अक्षय चौगुले, अनिल कांबळे, रियाज पाटील, फयाज मुजावर, प्रतीक कांबळे, वैभव कांबळे, सुरेश आळतेकर आदी उपस्थित होते.
या ठिकाणी हातकणंगले तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये दलित महासंघाच्या वतीनं तसेच मातंग समाज आळते तसेच सर्व परिसरातील ओबीसी बांधव शकील अत्तार, संतोष कांबळे, माझे सर्व सहकारी अक्षय चौगले, रमेश चौगले, अन्य सहकारी यांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च सेंटर या धर्तीवर सत्यशोधक अण्णाभाऊ साठे रिसर्च सेंटर हे महाराष्ट्र शासनानं स्थापन केलं आहे. त्याबद्दल आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार या सर्वांचा आभार मानतोय आणि आमच्या समाजाला प्रवाहामध्ये आणण्यासाठी या रिसर्चची स्थापना केल्याबद्दल आम्ही समाजाच्या वतीनं समाजाच्या वतीनं त्यांचं आभार मानतोय. आणि यासाठी आमचे नेते मच्छिंद्र सकटे यांनी आंदोलन करून दलित महासंघाच्या वतीनं ही जाग आणली, याबद्दल सरांचं, तसेच इथून पुढच्या काळामध्ये आम्ही यावर न थांबता अबकड वर्गवारी आणि अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न द्यावा यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत असं बोलतोय आणि मी थांबतोय. जय भीम, जय भारत.
Marathi S न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.